हिंदवी स्वराज्याची स्थापना करून रयतेच्या कल्याणासाठी झटणाऱ्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी बळकट गडकिल्ल्यांची बांधणी करून हे स्वराज्य संरक्षित केले. गेल्या अनेक शतकांपासून पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या या गडकिल्ल्यांचा जागतिक वारशांमध्ये समावेश करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून भारत सरकारने महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ल्याला युनेस्कोच्या दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या नामांकनासाठी प्रस्ताव पाठवला आहे. Maratha Military Landscapes of India अर्थात भारतातील मराठा लष्करी भूदृश्ये या संकल्पनेवर आधारित हा प्रस्ताव असून यामध्ये शिवनेरी, लोहगड, राजगड, रायगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, साल्हेर, खांदेरी, प्रतापगड आणि जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी याच बळकट दुर्गांच्या आधारे स्वराज्याची स्थापना करून परकीय शक्तींना आव्हान दिले. या किल्ल्यांनी मराठा राजवटीचा समृद्ध इतिहास पाहिला, परंतु आतापर्यंत युनेस्कोमध्ये यांचा समावेश झाला नव्हता. आता या किल्ल्यांना जागतिक ओळख मिळू शकणार आहे. आता ही युनेस्को संस्था काय असून ती एवढी महत्त्वाची का आहे? तर ही एक संयुक्त राष्ट्रांची संस्था असून जगभरातील शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक गोष्टी जपण्याचे बहुमूल्य काम ही संस्था करत असते. आता युनेस्कोच्या दर्जानंतर काय बदलतं? यामध्ये समाविष्ट झालेल्या ठिकाणांचे संवर्धन होण्यास मदत होते, तसेच यामुळे देशाची प्रतिमा उंचावण्यास मदत होते. युनेस्कोच्या यादीमध्ये किल्ल्यांची नोंद झाल्यानंतर शिवरायांचे इतिहासातील महत्त्व जगभरात समजेल आणि युनेस्को शास्त्रशुद्ध संवर्धनासाठी मदत करेल. युनेस्कोच्या प्रतिष्ठित व्यासपीठावर आपल्या शिवरायांची उठणारी मोहर पाहून तमाम देशवासियांची मान नक्कीच उंचावेल. जय शिवराय, जय शंभूराजे.